मंडळी, प्लॉट किंवा प्रॉपर्टी खरेदी करताना कोणकोणत्या कायदेशीर गोष्टीची माहिती तुम्हाला असायला पाहिजे, या व्हिडिओच्या भाग एकमध्ये आपण जवळपास दहा कायदेशीर प्रश्नांच्या तरतुदीविषयी माहिती पाहिली. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उरलेल्या महत्त्वाच्या कायदेशीर गोष्टीबद्दल माहिती. मंडळी, जर तुम्ही डायरेक्ट भाग दोन हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला समजण्यासाठी अवघड जाईल, म्हणूनच आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या भाग एकच्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही त्याबद्दल माहिती बघू शकता. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टी अपाक आहे काय. मंडळी, अपाक म्हणजे अज्ञान पालकाची प्रॉपर्टी. अशा प्रॉपर्टी माननीय न्यायालयाच्या परवानगीनेच खरेदी कराव्यात, अन्यथा संबंधित अज्ञान व्यक्ती सज्ञान झाल्यास तो अधिकृतपणे प्रॉपर्टीवरती हक्क सांगून ती कायदेशीररित्या प्राप्त करू शकतो. मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टी एकत्रित कुटुंबातील आहे का. मंडळी, एकत्र हिश्श्यामधील प्रॉपर्टी वाटप झाल्याशिवाय ते घेऊ नये. जरी ती घ्यावयाची असल्यास सर्व वारसांच्या किंवा धारकांच्या संमतीने घेण्यात यावी, कारण अशी प्रॉपर्टी घेण्याचा हक्क हा इतर हक्कदाराचा असतो. यामुळे पुढे याबद्दल न्यायालयामध्ये वाद निर्माण होतो. म्हणजे आता आपण बघूया प्रॉपर्टीचे मूल्यांकन तुम्ही तपासले आहे का. म्हणजे आपण घेत असलेल्या प्रॉपर्टीचा मार्केट रेट व प्रत्यक्ष रेट यामधील तफावत योग्य आहे का नाही हे तपासण्यासाठी नोंदणी विभागाकडून रेडी रेकनरचे दर तपासावे. म्हणजे आता आपण बघूया प्रॉपर्टी रस्त्यालगत असल्यास काय करावे. मंडळी, रस्त्यालगत असणाऱ्या प्रॉपर्टीला सार्वजनिक बांधकाम विभागाचे नियम हे लागू होत असतात. त्यामुळे अशा शहरी भाग व ग्रामीण भाग असे त्याचे वर्गीकरण असते. रस्त्यालगत बांधकाम करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग आणि जिल्हा रस्ते याबाबत वेगवेगळ्या नियमावली असतात. म्हणून जर तुम्ही रस्त्यालगत जमीन किंवा प्लॉट खरेदी करत असाल तर सार्वजनिक बांधकाम विभागात जाऊन त्याबद्दलची माहिती घ्या. मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टी प्रतिबंधित सत्ता म्हणजे काय आहे. मंडळी, झोनप्रमाणेच सत्ता प्रकार असतात. त्यातील काही सत्ता प्रकार प्रतिबंधित सत्ता प्रकार असतात. अशा सत्ता प्रकाराचा मिळ म्हणजेच प्रॉपर्टीचा व्यवहार कायदेशीर होत नाही. मिळकतीचे व्यवहार जसे की देवस्थान वर्ग तीनमधील मिळकत, वक्फ बोर्डाकडे नोंदणीकृत असलेली मिळकत, गायरान जमीन, शासकीय पड किंवा पडीक असलेली जमीन अशा मिळकतीचे व्यवहार कायदेशीर होत नाहीत. अनेक वेळा अशा मिळकतीचे व्यवहार हे नव्याण्णव वर्षाच्या करारासोबत केलेले जातात, परंतु हे सर्व बेकायदेशीर असतात.
मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टी कोणत्या धर्मियांची आहे. मंडळी, प्रत्येक धर्मानुसार प्रॉपर्टीतील हक्क, अधिकार, मालकी याबाबत कायद्यातील तरतुदी ह्या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे इतर धर्माच्या व्यक्तीची प्रॉपर्टी खरेदी करत असताना वकिलाचा सल्ला घेऊनच व्यवहार करावा. मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टीचा भोगवटादार वर्ग कोणता आहे. मंडळी, भोगवटादार वर्ग एक म्हणजे स्वमिळकत अशा मिळकतीची विल्हेवाट लावण्यास हक्क हा संबंधित मालकाला प्राप्त होतो. परंतु भोगवटादार वर्ग दोन आणि तीन म्हणजेच महार वतन आणि देवस्थान असणाऱ्या जमिनीचे किंवा मिळकतीचे खरेदी, विक्री, गहाण ठेवणे, तारण ठेवणे याबाबत हक्क प्राप्त नसतात. म्हणजे कधी कधी प्लॉटचा किंवा जमिनीचा सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड पाहून भोगवटादार वर्ग कळत नाही. यासाठी तुम्हाला तलाठी कार्यालयात जाऊनच भोगवटादार वर्ग कोणता आहे याबद्दलचा दाखला आणावा. मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टीच्या उतार्यावरील शेरे व नोंदणी तपासल्या आहेत का. मंडळी, भूसंपादन, पुनर्वसन, कुळ जमीन, तुकडेबंदी, खाजगी वने, वने हस्तांतरण बंदी, सक्षम प्राधिकरणाची परवानगी हस्तांतरण असे इत्यादी शेरे प्रॉपर्टीच्या कागदपत्रावरती असतात. शेऱ्यांचा अर्थ वेगवेगळा आहे. त्यामुळे मंडळी, असे शेरे जर तुमच्या प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंट्सवर असतील तर ते शेरे कमी करून क्लिअर टायटल करूनच प्रॉपर्टी ही घ्यावी. मंडळी, आता आपण बघूया प्लॉट किंवा प्रॉपर्टीमध्ये विद्युत खांब आहे का. मंडळी, प्रॉपर्टीमधून विद्युत वाहिनीच्या मोठ्या मोठ्या तारा किंवा खांब गेलेले असल्यास त्याची दिशा बदलणे हे शक्य होत नाही. हाय व्होल्टेज ताराखाली बांधकाम करता येत नाही, म्हणून असे प्लॉट किंवा प्रॉपर्टी घेत असताना काळजी घ्यावी. तसेच मंडळी, प्रॉपर्टीजवळ कचरा कचरा डेपो, सांडपाणी, नाला, सार्वजनिक स्वच्छतागृहे, कत्तलखाने अशा दुर्गंधी पसरवणाऱ्या बाबींचे अंतर तपासणे ही पण महत्त्वाचे असते. तर मंडळी, ही होती प्रॉपर्टी किंवा प्लॉट खरेदी करताना कोणकोणत्या कायदेशीर गोष्टींची माहिती असायला पाहिजे या विषयाबद्दल माहिती हे आपण भाग एक व भाग दोनमधून आपण पाहिलेले आहे. मंडळी, मी नेहमी सांगत असतो की कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करत असताना म्हणजेच शेतजमीन, प्लॉट, फ्लॅट घेत असताना तुमच्या तज्ज्ञ वकिलाचा सल्ला घेऊनच तुम्ही व्यवहार करावा आणि आम्ही देत असलेली माहिती ही प्राथमिक जनजागृती म्हणून समजावी. मंडळी, मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. मंडळी, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.